ठेकेदार कोण आहे?
ठीक आहे जातो.
ठीक आहे दादा, काम कोण पाहिलं?
काम आम्ही, मी मुकडदम, लेबर मुकडदम, गणेश संधू पवार, ज्योतिनगर, गाठोडी.
तुम्ही कोण? नाव तुमचं? कुठलचे? ज्योतिनगर, धुंदी काटोळी. बरं बरं. तुमची पोस्ट काय याच्यावर? पोस्ट काय आहे तुमची?
पोस्ट म्हणजे
काम कोणत्या अधिकाऱ्यानं पाहिले तुम्ही?
अरे मी लेबर मुकडदम सांगायलो ना.
लेबर मुकडदम. इन्चार्ज इंजिनियर कुठे आहे साहेब?
इंजिनियर
हां, इन्चार्ज इंजिनियर काम करताना पाहणारा
ते गेला आताच होता तो.
आत्ता होता, कधी येते?
हो, आता येईल 5 एक वाजता.
मग तोपर्यंत तुम्ही असंच काम पाहता?
मग काय कसं पाहावं हे बोगस व्हायला
काम बरोबर व्हायला का? बोगस व्हायला? कसं व्हायला पाहिजे नेमकं?
जरा चांगलं व्हायला पाहिजे ना.
मला तरी वाटत नाही बा अशा ह्याच्यात जमते म्हणून, अशा ह्याच्यात जमते म्हणून काम. याच्यावर डांबर बसतच नाही ना.
बसत नाही आता काय करावं, ट्रॅफिक हे चालूच राहते गावात म्हणल्यावर धिंगाणाच राहते ना.
हा, चालू काम थांबून द्या ना मग, करू नका ना असं काम करायला काम.
बस हे एंड आहे एवढं. हे दोन ढीग उचलले ते बंद करायचं.
हा,
मग गणपती गणपती झाल्यानंतर ढबर मंबर आणल.
पण पाण्यात डांबराचं काम चालत नाही वाटते ना?
चालत नाही रे, पण काय होत नाही त्याला. आता हे रोड आम्ही केलं ना, पाणीतच गेलं कुठून त्या आपण याच्यापासून
हा, टेकला ना समोर टेकला ना ते सुभाष चौकात.
तिथून बरसातीत हे इकडं केलं ना, तर का कुठं उकडलं का हे काहीच नाही, पॅच पण पडत नाही.
अच्छा अच्छा.
आता पूर्ण बरसात गेली याच्यावर.
त्याला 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 मी खोदलं तर मरते त्याच्यामध्ये बनवणारा, तुम्हालाही माहित आहे.
आता याला खोदलं तर मरणारच ना, ते तर निघणारच.
<laughs> मरते तुम्हालाही माहित आहे.
आता याला जर आपण खतलं टिकाशी ना, हे पण निघते.
हो ना, मातीच आहे ना सगळी.
हे डांबर रोड आहे ना जुनावाला, याला जर आपण जागा केली आणि याला जर पलटी मारली पूर्ण निघते.
हा, हे जुनावाला. हा हा, बरोबर आहे. हो,
काहून की नवीन पुसदमध्ये स्टेट बँकचं समोरचं ते जैन चित्रवारनं केलं तर आम्हीच केलं ते पलटी मारून.
हा
तेव्हा हे सिस्टीम नाही होती, तर पलटी मारायची टिकासनं सबलनं त्याला पलटी मारायची, मग रोलरनं दबाई करायचं आणि WBM करायचं.
हा. किती MMचा आहे BBM?
हे 40 mm.
40 mmचा आहे खडी.
हो,
त्याच्यावर किती लेअर आहे?
याच्या LBM आहे की BBM carpet सुरकोट आहे का LBM असेल बहुतेक याच्यावर.
बर, त्याला आपलं खोदून एक जीव करून नाही काय, सरळ सरळवरीच
नाही नाहीच ना, ते एस्टिमेटमध्ये नसेल ना.
एस्टिमेटमध्ये नाही का?
नाही, नसल्यावर तर असल्यावर तर करत होतं ना आम्ही.
अच्छा.
तर बाकी चिल्लर करतो आम्ही, पण हे दोन्ही साईड नाही पलटी मारून BBM करणे
हां. हम्म. काम चुकीचं वाटते पण मला तरी.
काहीच नाही चुकीचं.
चुकीचं नाही? तुम्ही तर आता म्हणले ना चुकीचं आहे म्हणून. <laughs> आता तुम्ही पलटी मारायले रस्त्यामध्ये. <laughs> रस्त्यामध्ये तुम्ही पलटी मारायले.
आपण याला सफाई करायलो, टाककोट मारायला.
हो. ते म्हणणं मग हे बघा, आता हा जो थर आहे बाई, माती आहे ना, याच्यावर तुम्ही डांबराच्या टाक्या टाकल्या ना, हे एकजीव होत नाही.
हो, पूर्ण निघते. हो, होत नाही.
होत नाही, मान्य करतं की नाही? मग ते एकजीव कसं काय व्हायला रस्ता शक्यच नाही ना.
हो, बराबर आहे. हे बा, हे माती किती आली आता टोकरात.
मग ते वाया चाललं ना सगळं,
हा, चाललं की नाही बा?
वाया चाललं ना, काय कामीचं आहे मग ते?
असं आहे, असं आहे ते. आपण सफाई करायलो, डांबर मारायलो, काय आता फोर व्हीलर गेली इथून, ये बाय इथून.
म्या जाऊन
हो, निघलं ते.
खतम झाला ना विषय इथं.
निघते ते, विषय खतम झाला, काही फायदा नाही.
जाऊ दे, चला, धन्यवाद, राम राम.
हा, असं आहे.